पाठवा तुमच्या बेवड्या मित्राला.
अगे कांते, व- वड पुंजाल गेली नव्हतीच काय?
हे खेळ मी नाही का इले काम धंदे नशेत पायतच राहते. कोण वड पुंजावलं गेली, कोण वड पुंजावलं नाही गेली. का व खेडमे?
का लगे मला बारे मास खेडमी म्हणतेस? तू होशीलच खेडमी एक ना एक दिवस, पाप लागल ना दारे.
का करू व का करू वट पुंजून? हाच नवरा माझ्या नशिबाला असा डिकला आहे तर सात जन्मासाठी ह्या बेवड्याला मागू का मी माझ्या नशिबामध्ये? काल तरी माहित आहे का, रातभर माझ्या संग झगडा लावलं. कोटचे हो का पाच रुपयाचे ते फळाचे आंबे आणलं सडलेवाले न मला म्हणते रसच कर म्हणते, रसच कर म्हणते. हो त्या सडल्या आंबाचा रस कस कशी बनवू आता सांग बरं तूच. मी म्हणलो ते पाच रुपयाचे सडले आंबे आणल्यास चुरपून खाऊन टाक म्हणलो. मला म्हणते बापाच्या जन्मी कधी आंबे खाल्लीस का म्हणते. मी म्हणलो नाही, तुझ्याच जन्मी खाताव सडले आंबे म्हणूनच आणलास म्हणलो. तर त्याच्यासाठी तरी माझ्या संग झगडे लावलं. मी कन त्याच्या नावाचा कन उपवास धरू ना तो बेवडा कन वतू वतू येईल ना मालक बदो बदो मारते माल सपा मारू मारू माझे हाडं गुड एक झाले आहेत. न तू म्हणतेस का वट पुंजाला गेली नव्हतीस का कांते म्हणतेस. मी नाही जाऊ वट बीट पुंजाला, मला नसे गरज बेवड्याचा नावाचा मरही नाही माझा कुत्रा कोशाचा.
तू तशीच आहेस ना गेला आता काय? कोणती बाई हो नवऱ्याच्या नावाचा उपास नाही धरत.